नमस्कार, हर हर mahadev. तर आतापर्यंत Kashi मध्ये मी तुम्हाला बरंच काही दाखवलं, जसं की Kashi विश्वनाथ, कालभैरव, गंगा आरतीचा व्हिडिओ मी टाकला होता, पण यूट्यूबने तो ब्लॉक केला म्युझिकमुळं, तर नंतर वापस अपलोड करून टाकू आणि बरंच काही. तर आज मी तुम्हाला किनाराम बाबाच्या आश्रमला घेऊन जाणार आहे, जे जगातले पहिले aghori होते. त्यानंतर गोस्वामी तुलसीदासांनी स्थापित केलेलं संकटमोचन हनुमान मंदिर, हे खरंच खूप सुंदर होतं. आणि त्यानंतर दुर्गा मातेचं मंदिर. होळीला मी Kashi लाच होतो, तर होळी आणि धुराड्याचा व्हिडिओ मी आधीच टाकला होता. वरती जे I button कोपऱ्यात येतं त्यामध्ये तुम्हाला ते लिंक भेटेलच, किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी Kashi ला होळी कशी होती आणि Kashi करवत मंदिर हे टाकून देईल. नमस्कार, राम राम. तर आता आपण चाललो आहे किनाराम बाबाच्या आश्रमला. किनाराम बाबा हे सर्वात पहिले aghori होते आणि इथं त्यांचा आश्रम आहे. तर किनाराम बाबा हे जगातले पहिले aghori होते आणि त्यांना ब्रह्म, विष्णू, महेश आणि शक्तीचं व-, वरदान प्राप्त होतं आणि त्यांनी हा संप्रदाय सुरू केला. आता बाकीच्या, अ, संप्रदाय जे बी असेल, नाथ असेल, योग मार्ग असेल, पतंजलीचा मार्ग असेल, गौतम बुद्ध असेल, जैन असेल, सगळ्यांचा मार्ग हा मुक्तीपर्यंतच घेऊन जाता. त्याचे मार्ग, वर्णन आणि शैली वेगवेगळ्या जरी असल्या तर ध्येय एकच असतं. तर त्याच प्रकारे एक अघोर पंथ आहे आणि तो एक तांत्रिक पंथ आहे. अ, तर गंगा नदीपासून हे आश्रम एक ते दोन किलोमीटर असेल आणि आता आपण इथं पोहोचलेलो आहे. तर आश्रम बऱ्यापैकी सुंदर आणि स्वच्छ आहे. तर एक क्रीम कुंड आहे आणि हे असं मानलं जातं की इथलं पाणी जे आहे ते खूप पवित्र पाणी आहे aghori पंथामध्ये. त्यानंतर हे जे आश्रम आहे इथं बाबाने समाधी घेतलेली आहे आणि जागी जागी तुम्हाला असे शिवपिंडी आणि हे असे स्मारक दिसतील. तिथं पण खूप साऱ्या aghori लोकांनी समाध्या घेतलेल्या आहे. त्या ज्या समाध्या घेतल्या होत्या त्यांनी त्या काळात त्या समाधीवरती एक शिवलिंग एक समाधीचं प्रतीक म्हणून ठेवलेलं असतं. त्यानंतर इथं पाठीमागंच एक स्मशानभूमी पण आहे, जिथं कंटिन्यू स्मशानात लोकांना घेऊन येणं वगैरे चालू असतं. त्यानंतर इथं मासे आणि भाताचं नैवेद्य दिलं जातं. पण आता मी एक दीड वर्ष झाला नॉनव्हेज सोडून, एक दीडपेक्षा जादा झाला असेल, पण आता मी नॉनव्हेज खात नाही, तर त्यामुळं काही आम्ही काही त्यामध्ये इंटरेस्ट घेतला नाही. तर हे बघा, इथं पण सुद्धा आपण बघू शकतो की या सगळ्या समाध्या आहे ज्या aghori लोकांनी एकेकाळी घेतलेल्या आहे. आता इथं समाधी वगैरे घेत नाही कारण जागेचा अभाव आहे. तर इथं तुम्हाला मी एक अनोखा गणपती दाखवणार. हा आहे अघोर गणपती. हा मुळीच घरात पूजण्याचा गणपती नाही आहे, हा स्मशानातला गणपती म्हणून ओळखला जातो. आणि एक याचा एक तांत्रिक दृष्टिकोन आहे, तो घरात आणण्याचा प्रयत्नही करू नये. घरात नको आणि आपल्याला सहन होणार नाही त्या गोष्टी सहन कराव्या लागतील. तर जागी जागी हे सजावटीचा विषय हा, हे ज्या सिरॅमिकच्या सिमेंटाच्या ज्या खोपड्या आहेत त्या. त्यानंतर इथं बरंच काही मंदिर आहे छोटे मोठे, जसे गणपतीचं मंदिर आहे, भद्रा मारुतीचं मंदिर आहे आणि महादेवाचे मंदिर आहे.
तर खूप सुंदर आणि खूप एक विशेष ऊर्जा असलेली जागा आहे, कारण खूप साऱ्या योगी लोकांनी इथं तपस्या केलेली आहे आणि समाध्या घेतलेल्या आहे. त्या समाध्यांवरती त्यांचे नावं तर नाही सांगितलेले, पण खरंच खूप छान ऊर्जा आहे इथं. म्हणजे रोडच्या बाजूला आहे, पण तुम्ही आश्रममध्ये पाऊल टाकताच तुम्हाला एक अलग शांतता आणि एक संतुष्टपणा फील होईल आतमधून. तर जर तुम्ही इथं आलात तर ध्यान लावून बसू शकता, बसाच खरंच. आणि त्यानंतर इथं एक धुनी आहे, म्हणजे एक यज्ञ आहे त्या काळापासून चालू आहे, तिथली विभूती लावू शकता किंवा घरच्यांना प्रसाद म्हणून घेऊ शकता. हे क्रीम कुंड आहे, इथलं पाणी तुम्ही डोक्यावर घेऊ शकता, तोंड धुवू शकता आणि खरंच ते बी खूप छान वाटतं. त्यानंतर खरंच आश्रम खूप सुंदर आहे, जिथं बाबांनी समाधी घेतलेली आहे आणि याच्यावर प्रभाव हा उत्तर भारतापेक्षा वरचा दिसतो आणि बाकी सुंदर आहे एवढंच म्हणू शकतो मी. मग आम्ही निघलो संकटमोचन हनुमान मंदिराकडं. हे गोस्वामी तुलसीदासांनी स्थापित केलेलं मंदिर आहे आणि सुमारे आता पाचशे वर्ष जुनं हे मंदिर आहे. तर वीस मिनिटाच्या रिक्षाच्या ई रिक्षाच्या राईडमध्ये आम्ही पोहोचलो. तर मंदिरामध्ये मोबाईल अलाउड नाही आहे. बाहेर मंदिराच्या ट्रस्टने मोबाईल ठेवण्यासाठी लॉकर सुविधा उपलब्ध केलेली आहे.
तर खरंच खूप सुंदर मंदिर आहे मध्ये, एकदम जुन्या काळातलं आहे, चार पाचशे वर्ष जुन्या पेंटिंग वगैरे आहे मध्ये श्रीरामांच्या मंदिरामध्ये. आणि मारुतीचं पण मंदिर खूप जुनं आहे आणि एकदम मन प्रसन्न होऊन जातं. खरंच तुम्ही जर आले जर Kashi ला तर हे मंदिर बघितलं बिगर जाण्यात काहीच अर्थ नाही. नक्कीच या मंदिराचे दर्शन घ्यायला पाहिजे.
आणि आता आपण पोहोचलोय ते दुर्गा मातेच्या मंदिरात. तर खूप सुंदर भव्य ऊर्जा असलेलं हे मंदिर आहे, जे ज्याचं वर्णन स्कंदपुराणात सुद्धा आहे. इथं खूप साऱ्या देवी देवतांची मंदिर आहे, विशेष म्हणलं देवींचे जे आजूबाजूला. आणि हे दुर्गा कुंड आहे जे मंदिराला लागूनच आहे. इथं लोक आंघोळ वगैरे करत असेल, पण मग या पाण्यात सध्या घाणवास येतोय का तिथं काही कचरा असल्यामुळे येतोय, रात्रीच्या वेळेस काही कळणं शक्य नव्हतं. पण अशी पौर्णिमाची रात्र होती आणि सुंदर असा व्ह्यू होता. खरंच खूप छान राहिला हा दिवस. त्यानंतर आम्ही वापस पोहोचलो हॉटेलवरती.
रंगपंचमीमुळं बाहेर सगळं बंद आहे, त्यामुळं हॉटेलवरतीच आपण मागवलं आहे पार्सल. हॉटेलवाल्यांनीच मिक्स व्हेज आणि रोटी दिलेली आहे, बघू कसं आहे.
तर हे कोणत्या तरी केटर्सवाल्यांनी आणून दिलेलं जेवण आहे. पण खरंच सांगतो, आज खूप दिवसानंतर वाटलं की इथं घरच्यासारखं जेवण भेटलेलं आहे, कारण त्या केटर्सवाल्यांनी घरूनच बनवून आणून दिलेलं आहे पार्सल. तर असा छान राहिला दिवस. तर पुढच्या भागात मी तुम्हाला काही Kashi मधल्या देवींचे अद्भुत आणि रहस्यमय मंदिरं दाखवणार आहे. आजच्यासाठी एवढंच. नमस्कार. हर हर mahadev.